प्रत्येक वर्षी आणि गेल्या वर्षीचा 2 महिन्याचा बाकी आहे या आयुक्तवर आणि हा या वर्षाचा कमीत कमी 7 ते 8 महिने झालेले आहे. या आयुक्ताला लाज वाटायला पाहिजे की दिव्यांगाला कशासाठी परेशान करताय तुम्ही? हा, तुम्ही आयुक्त साहेब जे उच्च शिक्षित माणूस आहे, त्याला आमची कल्पना पाहिजे की याला घरपोच सेवा द्यायला पाहिजे. आणि ज्याप्रमाणे तुम्ही इलेक्शनसाठी घरपोच सेवा आम्हाला पुरवतात, त्याचप्रमाणे प्रत्येक गोष्टीसाठी आम्हाला घरपोच सुविधा तुम्ही दिले पाहिजे. हे मी कशाला बोलतोय की हे काय करतायत माहिती का, प्रत्येक वर्षी रिन्युअल फॉर्म भरायला सांगतात आणि ह्या रिन्युअल फॉर्मसाठी कमीत कमी 2 महिने 3 महिने तुम्ही डेट का देता? हा, म्हणजे तुम्हाला टाइम भेटायला पाहिजे म्हणून तुम्ही हे रिन्युअल डेटसाठी तुम्ही 3 महिने लावता, 2 महिने लावता. हा काम 15 दिवसात होऊ शकतो किंवा नाही होऊ शकतो. तुम्ही घरी माणसं पाठवा, तुमचे कर्मचारी पाठवा, 2 कर्मचारी प्रत्येक दिव्यांगाचे, ज्या दिव्यांगाला अजिबात चालता येत नाही 80 to 100 पर्यंत, त्या दिव्यांगाच्या घरी तुम्ही दिव्यांगाच्या घरी तुमचे कर्मचारी पाठवा, त्याचा रिन्युअल फॉर्म तिथंच ॲडजस्ट करून घ्या. आणि हा पण फॉर्म जो ॲडजस्ट होईल तो एप्रिल महिन्यापासून तर मार्च महिन्यापर्यंत त्यांचा वर्ष चालू होतो, तर एप्रिलच्या नंतर मे महिन्यामध्ये यांचा सर्वे झाला पाहिजे आणि मे महिन्यामध्ये सर्व रिपोर्ट या महानगरपालिकेमध्ये झाली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, हा 2000 3000 निधी आमच्यासाठी काही लई जास्त नाही, परंतु जेवढाच भेटतो तो आम्हाला समाधानकारक आहे. आणि यांच्यासारखा पगार नाही आम्हाला, 2 लाख 1.5 लाख 2.5 लाख आम्हाला पगार नाही, आम्ही 2-3 हजारमध्ये खुश आहोत आणि हे वेळेवर भेटले पाहिजे.
याबाबत मनपा आयुक्ताशी काही चर्चा झाली?
कित्येक वेळेस झालं साहेब, या साहेबांनी आंदोलन 2-3 वेळेस घेतला, आक्रोश मोर्चा काढला, त्यांनी काय केलं, लॉलीपॉप दिला, एका महिन्याचा टाकून दिला, नंतर झालं. आणि ते हे काय बोलतात माहिती आहे का, या 2 दिव्यांग लोकांना आम्हाला काय बोलतात की आमच्याकडे निधी उपलब्ध नाही. अरे निधी उपलब्ध नाही तर हे तुमचं कार्य आहे, तुम्ही का लाचार आहे का निधी वसूल करायला? हा, तुम्हाला जमत नाही ना, तुम्ही पोलीस प्रोटेक्शन घेऊन जा आणि निधी वसूल करा, नाहीतर सील मारा त्या दुकानावर, त्या जागेवर सील मारा. हा, तुम्ही आम्हाला का बोलतात की आमच्याकडे निधी नाही? तुमची जबाबदारी आम्हाला सांगायची नाही, तुमची जबाबदारी ही आहे की आम्हाला फक्त निधी वाटप करा. आणि याच्या अगोदरचा जो आयुक्त होता त्या आयुक्ताने आम्हाला 2 टप्प्यात नाही का एका वर्षात निधी दिला होता, 6 महिने आणि 6 महिने. आमची तशीच मागणी आहे, 2 महिने 2 टप्प्यात आम्हाला निधी पाहिजे.
म्हणजे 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 तुम्हाला असं म्हणायचं आहे की बाबा की दिव्यांगांना हे आयुक्त डावलण्याचा प्रयत्न करतात?
बिलकुल बिलकुल 100% 100% मी प्रूव्ह करून टाकेन साहेब. आयुक्त साहेब उच्च शिक्षित आहे, मला त्यांच्या विरोधात काही जास्त वागोडा बोलायचा नाही, परंतु त्यांनी मला मजबूर केला साहेब. आणि मी 90% हँडिकॅप. हा, आता मला तिथं जावं म्हणजे 2 चक्कर म्हणजे माझी मानसिक परिस्थिती काय होईल हे मला समजून येईल, तुम्हाला समजून येणार नाही.
काय नाव काय नाव तुमचं?
माझं नाव शेख आसिफ आहे, मी दिव्यांग शुभचिंतक आहे आणि मी अपंग जनता दल यांना सपोर्ट केलेला आहे. आणि आमचे मित्र पण आहे शेख मुनीर साहेब, यांनी पण लई वेळेस आंदोलन केले, धरणे केले. हो, thank you बहुत बहुत.